आपल्या लातूरमध्ये, लातूर जिल्ह्यात औसा या तालुक्यामध्ये तुळजापूर रोडला वानवडा म्हणून एक गाव आहे. त्या गावाच्या रोडवरती हायवेपासून 800 मीटरवर पंडित श्री प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले महाराज यांची शिवमहापुराण कथा दिनांक 30 मे ते 5 जून या दरम्यान 7 दिवसाची कथा होणार आहे. तरी सर्व शिवभक्तांना माझी विनंती आहे की या कथेचा सर्वांनी लाभ घ्यावा. यासाठी एक हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी, हा कार्यक्रम योग्यरीती पार पडण्यासाठी आपण वेगवेगळ्या समित्याचं या ठिकाणी गठन केलेलं आहे. पुण्या सेवेकरांना पुण्या समितीमध्ये जर काम करायची इच्छा असेल तर आपले उद्यापासनं लातूरमध्ये किंवा बऱ्याच तालुक्यामध्ये वेगवेगळे ऑफिसेस होणार आहेत. त्या ठिकाणी त्या ऑफिसमध्ये जाऊन आपण संपर्क साधावा आणि कुण्या समितीमध्ये सेवा करायची इच्छा आहे त्यांनी आपले नाव नोंदणी करून घ्यावी आणि या कार्यक्रमाला यशस्वी करावं.